निर्णय घेऊन 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना high security number plate बंधनकारक केलेली आहे. त्याकरता 31 मार्चची शेवटची तारीख डिक्लेअर केलेली आहे. हे करत असताना जवळपास महाराष्ट्रामध्ये 2 कोटी 40 लाख वाहने असून या वाहनांच्या नंबर प्लेट संदर्भातली यंत्रणा सरकारकडं पुरेशी नसताना देखील या ठिकाणी 31 तारखेची डेडलाईन देऊन वाहनधारकाची एक प्रकारची थट्टा या ठिकाणी सरकारने केलेली आहे. या अधिसूचनेनंतर ज्यावेळेला इतर राज्याचा high security number प्लेटच्या बाबतीत तुलनात्मक अभ्यास केला असता महाराष्ट्रातील नंबर प्लेट हे अतिशय महाग असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. या संदर्भात आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी या विविध राज्यातील नंबर प्लेटच्या दराचा या ठिकाणी विचार करून त्या ठिकाणी कमीत कमी दरामध्ये वाहन चालकाला नंबर प्लेट उपलब्ध करून द्यावी. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटला आमचा विरोध नसून त्याबाबतची जी कारवाई आहे ती कारवाई अतिशय जटिल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आजपर्यंत आमचा इतिहास पाहता RTO कार्यालयाकडून या ठिकाणी एकाही वाहनाचे, बऱ्याचशा वाहनाचे अजून अभिलेखावर नोंदणी नाही आहे. 2019 पूर्वी अनेक वाहन हे हस्तांतरित झालेले आहेत, मालकं बदललेले आहेत, त्यांचे मोबाईल नंबर त्या ठिकाणी अपडेट नाही आहेत. अनेक अडचणी या ठिकाणी या नंबरसाठी नोंदण्याकरता वाहनधारकांना येत आहेत. या सर्व अडचणीचा विचार करून सरकारने याबाबतीत तोडगा काढावा म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे यावेळेस मागणी केलेली आहे. याबाबतीत त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा या निर्णयाचा फायदा जनतेला न होता उलट जनतेला लुटण्याचं काम या ठिकाणी सरकारकडून केलं आहे असा संदेश लोकांमध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. याबाबतीत सरकारनं गांभीर्यानं विचार करून तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी आम्ही या निमित्ताने सरकारकडे करत आहोत.